एमआयडीसीतील जुगार अड्ड्यांवर छापा, सतरा आरोपी अटकेत, दोन लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल जप्त. एमआयडीसी परिसरातील जुगार अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यात एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील दोन ठिकाणी अवैध जुगार अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने छापे टाकून सतरा आरोपींना ताब्यात घेतले असून दोन लाख सत्तावीस हजार नऊशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. सह्याद्री चौक ते चाकण ऑइल मिल रोड मागील हॉटेल जनता दरबार पाठीमागे व वडगाव गुप्ता येथील माळ रानावर हे जुगार अड्डे सुरू होते. यामध्ये पहिल्या गुन्ह्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ नुसार नऊ आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडून एकोणचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दुसऱ्या गुन्ह्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ नुसार आठ आरोपींना अटक आणि त्यांच्याकडून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी संपत भोसले आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या समन्वयाने पार पडली. पोलिसांची ही धडक कारवाई भविष्यातील गुन्हेगारीला मोठा आघात ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.